नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विभागाच्या चौकटीबाहेर राहून व्यापक देशहितासाठी काम करा, पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. 1 जुलैपासून जीएसटी लागू करण्याच्या तयारीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. अर्थव्यवस्थेत मोठा बदल होण्याबद्दल आशावाद व्यक्त. काश्मिर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर सोडवणं अमान्य, हा प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताच्या रोहन बोपण्णाची उपांत्य फेरीत धडक. आणि उत्तर भारतातली उष्णतेची लाट आणखी काही दिवस कायम राहील, हवामान खात्याचा अंदाज. आणि आता सविस्तर वृत्त. आपापल्या विभागांच्या चौकटीतून बाहेर पडून व्यापक देशहितासाठी काम करा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत विविध मंत्रालयांच्या सचिवांना केलं. या सचिवांसोबत घेतलेल्या अनौपचारिक बैठकीत ते बोलत होते. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजेच 2022 पर्यंत नियोजित उद्दिष्ट पूर्ण करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सरकारच्या सर्व विभागांनी एकत्र येऊन काम केलं तर मोठं यश मिळतं, हे जनधन योजना आणि मिशन इंद्रधनुष या मोहिमांनी सिद्ध केलंय. स्वच्छता अभियान ही सामान्य जनतेची चळवळ बनली असून यातून शासकीय स्तरावरही चांगले परिणाम दिसून येत आहेत, असंही ते म्हणाले. येत्या 1 जुलैपासून देशभरात वस्तू आणि सेवा कर लागू होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तयारीचा आढावा घेतला. या बैठकीला केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यासह वित्त मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी तसंच मंत्रिमंडळ सचिव उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी ही देशाच्या अर्थकारणाला नवं वळण देणारी ऐतिहासिक घटना आहे. एक देश, एक बाजारपेठ, एक कर या रचनेतून सर्वसामान्य नागरिकाला सर्वाधिक लाभ मिळावा, असे निर्देश पंतप्रधानांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. या कराशी संबंधित माहिती तंत्रज्ञान यंत्रणेच्या सायबर सुरक्षेकडे सर्वाधिक लक्ष द्यावं, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीच्या दृष्टीनं माहिती तंत्रज्ञान संबंधी पायाभूत सुविधा, अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण, बँकांशी समन्वय तसंच विद्यमान करदात्यांची नोंदणी अशी सर्व कामं 1 जुलैपूर्वी पूर्ण होतील, अशी माहिती पंतप्रधानांना या बैठकीत देण्यात आली. यावेळी पंतप्रधानांनी या कराच्या संदर्भात आयकर, मनुष्यबळ, अधिकारी प्रशिक्षण, तक्रार निवारण यंत्रणा अशा विविध बाबींचा आढावा घेतला.
पाकिस्तान काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय न्यायालयात नेऊ शकत नाही असं सांगून हा प्रश्न उभय देशातच सोडवला गेला पाहिजे असं ठाम प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलंय. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्या नवी दिल्लीत बोलत होत्या. पाकिस्तानबरोबरच्या सर्व मुद्द्यांचं निराकरण चर्चेद्वारेच करण्याची भारताची भूमिका आहे, मात्र अशी चर्चा आणि दहशतवाद एकाच वेळी सुरू राहू शकत नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
तैयार किए हैं. पहला, हम बातचीत से हर मुद्दा सुलझाना चाहते हैं. दूसरा, बातचीत केवल दो पक्षों के बीच में होगी. किसी दूसरे समूह, किसी दूसरे देश, किसी दूसरी संस्था की मध्यस्थता हम स्वीकार नहीं करेंगे. और तीसरा, आतंक और बातचीत साथ साथ नहीं होगी.
पॅरिस जलवायू करारावर भारतानं केलेली स्वाक्षरी कोणत्याही दबावाखाली किंवा कसल्याही लोभानं केलेली नाही असंही त्यांनी निक्षून सांगितलं.
कहना चाहती हूं कि भारत ने पेरिस समझौते पर हस्ताक्षर ना तो किसी देश के दबाव में किए थे और ना किसी देश के पैसे के लालच में किए थे. ये लोभ के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये भय के कारण किए गए हस्ताक्षर नहीं है, ये हमारी पर्यावरण के प्रति प्रतिबद्धता के कारण किए हुए हस्ताक्षर हैं.
गेल्या 3 वर्षात परदेशात प्रासंगिक अडचणीत सापडलेल्या 80,000 भारतीयांची सुखरूप सुटका केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दहशतवादी गट आणि हिंसाचार पसरवणाऱ्या तत्वांना समर्थन तसंच इराणशी ठेवलेल्या जवळीकीच्या संबंधांच्या आरोपावरून सौदी अरेबिया, इजिप्त, बहरीन आणि संयुक्त अरब अमिरात या 4 अरब देशांनी कतारशी असलेले राजकीय संबंध तोडले आहेत. त्यामुळे अरब देशांमधली फूट आता अधिकच वाढली आहे. या चारही देशांनी कतारमध्ये राजकीय कर्मचारी मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला असून कतारच्या राजकीय अधिकाऱ्यांची आपापल्या देशातून हकालपट्टी सुरू केली आहे. या देशांनी कतारशी हवाई आणि सागरी संबंध तोडण्याचं स्पष्ट केलं असून सौदी अरेबियानं कतारलगतची जमिनीवरची सीमा बंद केली आहे. त्यामुळे कतारचा अरबी द्वीपकल्पाशी संबंध तुटलाय. दरम्यान दहशतवादी गटांना समर्थन दिल्याच्या आरोपाचा कतारनं इन्कार केलाय. लंडनमध्ये रविवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं समोर आलंय. या हल्ल्यात 7 जणांचा मृत्यू झाला होता आणि अनेक जण जखमी झाले होते. एका हल्लेखोराचं नाव खुर्रम बट असून तो मूळचा पाकिस्तानचा आहे, तर दुसऱ्या हल्लेखोराचं नाव रशीद इद्वान असून त्याचं वय 30 वर्ष आहे. रशीदचे मोरोक्को लिबियाशी संबंध असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी एक गाडी भाडेतत्वावर घेतली होती. लंडन ब्रिजवर ही गाडी लोकांच्या अंगावर चढवली. त्यानंतर त्यांनी बरो मार्केट भागात लोकांवर चाकूनं हल्ला केला. या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या इतर 12 जणांना सोडण्यात आलंय. यात 7 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश होता.
आदिवासी आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जीवन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी मुंबईत दिली. या प्रशिक्षणात आरोग्य, पोषण, पाणी, स्वच्छता आणि जीवन कौशल्याचा समावेश आहे. या योजनेचा पहिला टप्पा 12 जूनपासून सुरू होत असून यात 543 आश्रमशाळांमधल्या 3258 शिक्षक आणि अधीक्षकांना प्रशिक्षण दिलं जाईल. हे प्रशिक्षित शिक्षक दर आठवड्याला प्रशिक्षण वर्ग आयोजित करून 6वी ते 12वीच्या मुलामुलींना प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यक्रमाचं मूल्यमापन करून प्रतिसाद आणि सूचनांनुसार त्यात आवश्यक ते बदल करण्यात येतील असं सवरा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक वापराच्या ठराविक वस्तूंसाठीची रक्कम त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. राज्यात नव्यानं निर्माण करण्यात आलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय तसंच विशेष मागास प्रवर्ग कल्याण विभागात नवीन पदं भरणं, कार्यालयासाठी जागा निश्चित करणं यासह अन्य सर्व प्रक्रिया 8 दिवसात पूर्ण करून कल्याण विभाग कार्यान्वित करण्याचे निर्देश या विभागाचे मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी काल मुंबईत दिले. या कल्याण विभागाचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. हा नवा विभाग सुरू करण्यासाठी 51 पदं निर्माण करण्यात येणार असून त्यापैकी 20 पदं सामाजिक न्याय विभागाकडून घेतली जाणार आहेत. ही पदं तातडीनं वर्ग करून घेण्याचे निर्देश शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिले. तात्पुरत्या स्वरूपात भरायच्या 31 पदांसाठी लवकरात लवकर जाहिरात प्रकाशित करावी आणि ही सर्व प्रक्रिया 8 दिवसात पूर्ण करावी असंही ते यावेळी म्हणाले. केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या घटकांसाठी विविध सामाजिक योजना राबवल्या जातात. त्यापैकीच एक असलेली शबरी आवास योजना सध्या सिंधुदुर्गमधल्या कातकरी समाजासाठी वरदान ठरली आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
रानोमाळ भटकून उदरनिर्वाह करणारा कातकरी समाज घर, शिक्षण, रोजगार यापासून वंचित राहिल्यानं त्यांचा सामाजिक विकास खुंटला आहे. मात्र सिंधुदुर्गमधल्या कातकरी समाजासाठी शबरी आवास योजना राबवल्यानं त्यांना आता हक्काचं घर मिळत आहे. या योजनेतर्फे आतापर्यंत 15 कुटुंबांना घरकुलांचं वाटप करण्यात आलंय. जिल्हाधिकारी उदय चौधरी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंग यांच्या हस्ते कातकरी कुटुंबांना नुकतंच घरपत्रक आणि चाव्या प्रदान करण्यात आल्या.
घर देण्यासाठी यांना भूखंड नव्हता आणि भूखंड नाही म्हणून महसूल यंत्रणेने संपर्क साधला आणि या ठिकाणी सौंदर्य गावामध्ये 26 लोकांना भूखंड मिळवून दिलेला आहे आणि शासनाची शबरी आवास योजना म्हणून योजना मिळाली. 1,20,000 रुपये अनुदान मिळतं आणि ह्या 1,20,000 अनुदानामध्ये यांचे घरांचे प्रस्ताव केले आणि 15 कुटुंबामध्ये 60 लोकांचे आज ते आपण कॉलनी बांधलेले, एक टाईप एका प्रकारचे पडले. यांना पाण्याच्या सुविधा, यांना इथे लाईट सुद्धा, इतर कन्व्हर्जन्स स्कीम्स आपण या ठिकाणी देतो आहोत.
हक्काचं घर नसल्यामुळे कातकरी मुलं शिक्षणापासून वंचित होती. आता मात्र हक्काच्या घरामुळे मुलांनी शाळेत प्रवेश घेतलाय. राहायला निवारा आणि मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटल्यानं कातकरी बांधव समाधान व्यक्त करत आहेत.
पहिल्यांदा इथं झोपडीत राहा, तिथे झोपडीत राहा, अशीच बरेच पुष्कळ वर्षे गेली. आता सगळ्यांच्या सहकार्याने आता चांगलं घर मिळालं आहे, चांगली जागा मिळाली, आता खुश आहे एकदम, म्हणजे एकदम खुश आहे आता इथं राहायला. जागा मिळेल, शेतीवाडी आता काय मिळेल तिथं, काय मिळाली तर ते पुढचं आहे. ते मुलं आहेत शिक्षणासाठी, आता मुलं जातील इथं, जवळ शाळा आहे, म्हणजे सगळं वातावरणही व्यवस्थित आहे इथं.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी बांधवांसाठी शबरी आवास योजना राबवून त्यांचा सामाजिक विकास साधला जाणार आहे.
पर्यावरण, शहरं आणि शेती या विषयावर महत्त्वपूर्ण माहिती देणाऱ्या मृदगंध या कृषीतज्ज्ञ राजेंद्र भट्ट यांच्या पुस्तकाचं प्रकाशन काल डोंबिवलीत झालं. पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या सोहळ्यात कृषी विभागाचे संचालक अशोक लोखंडे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं. शेती विज्ञान आणि संस्कृती यांचा अजोड संगम साधणारं मृदगंध शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी ठरेल. या पुस्तकात सेंद्रिय शेतीचे महर्षी असलेल्या भट्ट यांनी एकात्मिक वातावरणाचा विचार मांडलाय, असं लोखंडे यांनी यावेळी सांगितलं. सरकारच्या फळबाग योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घेऊन स्वतःचा उत्कर्ष साधावा, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. लेखक राजेंद्र भट्ट यांनी पुस्तकाविषयीची भूमिका आपल्या मनोगताद्वारे व्यक्त केली. महाराष्ट्रातल्या शहर विकास आणि गृहनिर्माण योजनांचा तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाच्या महाराष्ट्रातल्या माध्यम एककांचा आढावा घेण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू आज मुंबईत येत आहेत. गेल्या 3 वर्षात राज्यात सुरू करण्यात आलेल्या शहर विकासाच्या योजना आणि परवडणाऱ्या घरांच्या अंमलबजावणीचा आणि प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आज नायडू यांच्या उपस्थितीत एका उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. दूरदर्शन, आकाशवाणी आणि माहिती प्रसारण मंत्रालयाच्या इतर संस्थांच्या कामकाजाचा आढावाही नायडू आज घेणार आहेत. आपल्या पराक्रमी साथीदारांच्या सहाय्यानं बलाढ्य शत्रूचा पराभव करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 344वा राज्याभिषेक दिन आज किल्ले रायगडावर मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी हजारो शिवभक्त रायगडावर दाखल झाले असून जिल्हा प्रशासनानं चोख व्यवस्था आणि बंदोबस्त ठेवलाय. पहाटे 5:30 वाजल्यापासून रायगडावर जगदीश्वर पूजन, ध्वजारोहण, जलाभिषेक असे कार्यक्रम सुरू झाले असून यंदा शिवरायांच्या उत्सव मूर्तीवर छत्रपती घराण्याच्या युवराज संभाजीराजे यांच्या हस्ते सुवर्णमुद्रांचा अभिषेक केला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे गडावर निघणारा पालखी सोहळा कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरणार आहे. गडावर शिवभक्तांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष सुरू केलाय.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताचा रोहन बोपण्णा उपांत्य फेरीत दाखल झालाय. कॅनडाच्या गॅब्रिएला दाब्रोवस्कीसोबत खेळणाऱ्या बोपण्णानं उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि इवान डोडिक जोडीवर 6-3, 6-4 अशी सरळ सेट्समध्ये मात केली. पुरुष एकेरी गटात अव्वल मानांकित अँडी मरेसह स्टॅन वॉवरिका आणि केई निशिकोरी यांनी उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. तर महिला एकेरीत तृतीय मानांकित सिमोना हॅलेप आणि पाचवी मानांकित एलिना स्वेतोलिना यांनीही उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. उत्तर भारतात अनेक भागात उष्णतेचा प्रकोप कायम आहे. दिल्ली एनसीआरमध्ये उष्णतेचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर आहे. त्यामुळे तिथलं जनजीवनही विस्कळीत झालंय. पुढचे काही दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उष्णतेमुळे दिवसा तसंच रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडता येत नाही. तिथले लोक आतुरतेनं पावसाची वाट पाहत आहेत. अलाहाबादमध्ये काल 48.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. हवामान. येत्या 24 तासात राज्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विभागाच्या चौकटीबाहेर येऊन व्यापक देशहितासाठी काम करा, पंतप्रधानांचं केंद्रीय सचिवांना आवाहन. 1 जुलैपासून जीएसटी लागू करण्याच्या तयारीचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. अर्थव्यवस्थेत मोठा बदल होण्याबद्दल आशावाद व्यक्त. काश्मिर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर सोडवणं अमान्य, हा प्रश्न भारत पाकिस्तान द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो, सुषमा स्वराज यांची स्पष्टोक्ती. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या मिश्र दुहेरी गटात भारताच्या रोहन बोपण्णाची उपांत्य फेरीत धडक. आणि उत्तर भारतातली उष्णतेची लाट आणखी काही दिवस कायम राहील, हवामान खात्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.